दिल्लीच्या गजबजलेल्या रस्त्यावरची ती सोमवारची संध्याकाळ. सगळीकडे काळोख आणि अचानक एक भीषण स्फोट होतो. लाल किल्ला मेट्रो स्टेशन जवळील परिसरात एका क्षणात आगीचा लोट उसळला आणि लोक किंचाळत इकडे तिकडे पळू लागले. काही क्षणातच त्या ठिकाणी गोंधळ सुरू झाला. दहा पेक्षा जास्त लोक मृत झाले होते, तर वीसहून अधिक जखमी. स्फोट इतका प्रचंड होता की काही क्षणातच आसपास उभ्या असलेल्या अनेक गाड्या आगीच्या विळख्यात सापडल्या. आता या झालेल्या संपूर्ण प्रकरणाचं Faridabad connection सुद्धा समोर आलंय. नक्की काय आहे हे कनेक्शन? तर हे Faridabad module काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Maharashtra Katta. स्फोट झाल्यानंतर लगेचच केंद्रीय तपास यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या. लाल किल्ल्याजवळील हा स्फोट फरीदाबादच्या दहशतवादी मॉड्यूलशी जोडला जात असल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी ज्या कारमध्ये स्फोटक होते त्या कारमधील मृतदेहांचे डीएनए टेस्ट केले. गुप्तचर विभागाला एक सीसीटीव्ही फुटेज मिळालं, ज्यात काळा मास्क घातलेला एक व्यक्ती दिसत होता आणि पुढील तपासात स्पष्ट झालं की कारमध्ये एकटा डॉक्टर उमर मोहम्मद होता. इतर सहकाऱ्यांप्रमाणे आपणही पकडले जाऊ या भीतीपोटी त्याने दिल्लीत घाईतच स्फोट घडवून आणला. हल्ल्यात लाल किल्ला परिसरात स्फोटकांनी भरलेली मोटार घेऊन जाणारा डॉक्टर उमर हा काश्मीरच्या पुलवामाचा रहिवासी असल्याचं समोर आलं आणि या स्फोटमध्ये त्याचा मृत्यू झाल्याचा संशय आहे. या दहशतवादी हल्ल्याशी सात जणांच्या दहशतवादी नेटवर्कशी संबंधित होता. Doctor Umar you Nabi G H Nabi Bhat यांचा मुलगा फरीदाबादच्या अल फलाह मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर म्हणून कार्यरत होता. त्याचा जन्म चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी झाला. आई शमीमा बानू पुलवामाच्या कोईल गावची. उमर डॉक्टर अदिलचा जवळचा मित्र होता आणि आता अदिलचाही तपास सुरू आहे. वडील पूर्वी सरकारी शिक्षक होते, पण मानसिक अस्थिरतेमुळे त्यांनी ती नोकरी सोडली. उमरला दोन भाऊ आणि एक बहीण आहे. सध्या दोन्ही भाऊ आणि आईला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यानंतर Faridabad module हे नाव चांगलंच चर्चेत आलं, कारण ते अल फलाह विद्यापीठ फरीदाबाद हरियाणा येथे उघडकीस आलेल्या दहशतवादी कारवायांशी संबंधित आहे. या प्रकरणात विद्यापीठाचे काही डॉक्टर आणि प्राध्यापक सामील असल्याचा संशय पोलिसांना आला. माहितीनुसार हे दहशतवादी नेटवर्क दोन हजार एकवीस बावीस पासून सुरू असल्याची माहिती समोर आली आणि ही सुरुवात हाशिम नावाच्या डॉक्टरने केली. नंतर ते डॉक्टर उमरकडे गेले आणि प्राथमिक तपासानुसार आता देशभरात या नेटवर्कमध्ये अनेक डॉक्टर्सचा सहभाग आढळतोय. डॉक्टर अदिल याला जम्मू काश्मीर पोलिसांनी अटक करून त्याने अनेक डॉक्टरांची नावे दिली. त्यानुसार डॉक्टर मुज्जमिल यालाही अटक करण्यात आली आणि त्याच्या फरीदाबादमधील क्लिनिकवर धाड टाकल्यावर मोठ्या प्रमाणात स्फोटक सापडले.
तीस ऑक्टोबर रोजी पोलिसांनी नेटवर्कमधील सदस्य डॉक्टर शकील याला ताब्यात घेतलं. प्रचंड चौकशी केल्यानंतर त्याने हरियाणातील धौज गावात स्फोटक आणि शस्त्र लपवल्याची कबुली दिली. या ऑपरेशनमध्ये आणखी एक आरोपी डॉक्टर मुजम्मिल शिताफी याला अटक झाली. तो फरीदाबादमधील अल फलाह विद्यापीठात शिक्षक असून तो आणखी एक जण या स्फोटामागे असल्याचं समजलं जातंय. दौजमधून तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेट जप्त झालेत. आर डी एक्स अत्यंत घातक घटक I E D तयार करण्यासाठी वापरला जातो. तसेच सुमारे पाच किलो धातू, वीस टायमर बॅटरी, चोवीस रिमोट इलेक्ट्रिक वायरिंग आणि अनेक इलेक्ट्रॉनिक सर्किट जप्त झालेत. या आधारे देशातील तीन प्रमुख शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात स्फोट करण्याची तयारी उघडकीस आली आहे. आणि आता या तपासातून उघड होतंय की देशभरात पसरलेल्या या फरीदाबाद मॉड्यूलचा उद्देश केवळ एक नव्हे तर अनेक शहरांवर मोठा हल्ला करण्याचा होता. अजून किती जण या कटात सहभागी आहेत हे शोधणं अजून बाकी आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा Maharashtra कट्ट्याला. धन्यवाद.